छत्रपती शिवाजी महाराज यांनी स्वराज्य उभे केले ते आपल्या मावळ्यांच्या संगतीने आणि साहसाने. अवघ्या बालवयातच शिवरायांनी निवडक मावळे सोबतीला घेऊन स्वराज्याची स्थापना केली आणि रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्याची शपथ घेतली. पण त्यावेळी शिवरायांनी हे मावळे कसे जमा केले आणि नेमके हे मावळे आहे तरी काय आणि आले तरी कुठून, ते आधी समजून घेऊ. छत्रपती शिवाजी महाराज यांनी बारा मावळ्यांचा प्रदेश अधिपत्याखाली आणला. म्हणजेच शिवरायांनी पुण्यात येताच बारा मावळ्यांचा बंदोबस्त केला असा सभासद बखरीत उल्लेख येतो. बारा मावळे म्हणजे साधारणतः पुण्याच्या पश्चिमेकडे असलेले बाराखोरी या प्रदेशात स्वतंत्र प्रवृत्तीचे मावळे राहत होते. त्यांचे एकमेकांशी सतत झगडे चालत होते. दुसरी बाजू अशी की मावळ म्हणजे पुण्याच्या पूर्वेचा व सह्याद्रीच्या उतरतीवरचा म्हणजेच मावळतीचा प्रदेश होय. पुण्याखालील बारा व जुन्नरखालील बारा अशी चोवीस मावळे त्याखाली होती. पुण्याखालची ही बारा मावळे म्हणजे अंदर मावळे, नाणे मावळ, पवन मावळ, घोट मावळ, मोसे मावळ, गुंजन मावळ, बेलवंड मावळ, हिरडस मावळ, कार्यात मावळ, जुने मावळ, मोठे मावळ आणि शिरमावळ. जुन्नरखालची बारा मावळे म्हणजे शिवनेर मावळ, जुनेर मावळ, घोडनेर मावळ, भीमनेर मावळ, भोमनेर मावळ, जामनेर मावळ, पिंपळनेर मावळ, सिन्नर, संगमेश्वर आणि अकोळनेर मावळ. डोंगराळ प्रदेशामुळे या भागातील लोक म्हणजेच मावळे अतिशय काटक व कष्टाळू बनले होते. महाराजांचे पहिले लष्कर या काटक मावळ्यांचेच होते. या मावळ भागावर आदिलशाहीचे वर्चस्व असतानाही देशमुख, देशपांडे ही मंडळी आदिलशाहीची सत्ता मानत नव्हते. या देशमुख आणि देशपांड्यामधील भांडणे आदिलशहाला आपल्या आवाक्यात राखता आली नव्हती. ते स्वतंत्रपणे एकमेकांचा मुलख घेत लूट करीत होते. शिवाजी महाराजांच्या जहागिरीच्या परिसरातील रहिवासी चरितार्थकरिता रानावनात भटकत होते. त्यामुळे रानातील सगळे रस्ते, चोरवाटा व पाऊलवाटांची माहिती त्यांना झालेली होती. शिवाजी महाराजांनी या मावळ्यांमध्ये मिसळून त्यांना आपलेसे करून घेतले. काटक मावळे महाराजांच्या सभोवती जमू लागले. या गरीब, कष्टाळू, काटक व स्वाभिमानी मावळ्यातूनच yesaji kank, बाजी पासलकर, बापूजी मुदगल, नारोजी नन्हेकर, चिमणाजी नन्हेकर, बाळाजी नन्हेकर, जीवा महाला, tanaji malusare, सूर्याजी मालुसरे, वाघोजी तुपे, सूर्याजी काकडे, बाजीप्रभू देशपांडे यांनी शिवाजी महाराजांना स्वराज्याच्या स्थापनेसाठी मदत केली. आणि मोगल, आदिलशाही, निजामशाहीमध्ये शिवरायांनी मराठी मातीत स्वराज्याचा एक विजयी खांब उभा केला. त्यामुळे हे मावळे इतिहासात आजही अजरामर आहे. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.